Bhagya construction ही तुमची कंपनी तुम्ही सामान्य माणसांच्या घरांसाठी सुरू केली, याची सुरुवात कशी झाली आणि आजपर्यंतचा प्रवास कसा होता?
बरोबर. ॲक्च्युली मी सुरुवातीला नोकरी करत होतो. कौटुंबिक खूप सर्वसामान्य घरातनं मी आलेलो आणि एक असं वाटत होतं की स्वतःचं काही करू शकू का आपण. नोकरी करताना डोक्यात एक होतं की स्वतःचं काहीतरी उभं करायचं.
या भाग्य गार्डन सिटीसाठी तुम्ही मराठवाड्यात सर्वप्रथम ॲल्युफॅम टेक्नॉलॉजी आणली.
बरोबर.
ही टेक्नॉलॉजी काय असते, त्याचे काय फायदे असतात?
ही या टेक्नॉलॉजीचं एक सगळ्यात मोठं वैशिष्ट्य हे आहे की कमी वेळेमध्ये चांगलं गुणवत्ता गुणवत्ता दर्जक ते पूर्ण काम होतं. आणि
बरं, काही इतर बिल्डर्सकडनं हा दावा केला जातो की त्यांनी मराठवाड्यात सर्वप्रथम ही टेक्नॉलॉजी आणली आहे, त्याबद्दल तुम्ही काय उत्तर द्याल?
नाही, सुरुवातीला त्यांच्याकडनं काही जाहिराती आल्या होत्या, पण आनंद झाला की मला याचा आनंद झाला की नवीन टेक्नॉलॉजी मी पैठणसारख्या छोट्याशा गावामध्ये घेऊन आलोय आणि तिला तिथल्या स्थानिक लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला.
तुमच्या ह्या प्रोजेक्टला प्रतिसाद मिळाल्यानंतर तुम्हाला आता छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रोजेक्ट सुरू करायचा आहे, त्या दृष्टीने काय प्रयत्न, तुमचं काय नियोजन आहे या शहरासाठी?
बरोबर. मला एका गोष्टीचा आनंद होतोय सांगत असताना, तर आनंद यासाठी होतोय, आता आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये लवकरच टू बी एच केचे घरं तेही आपल्याला परवडतील अशा किमतींमध्ये साधारणतः वीस लाखाच्या आतमध्ये आम्ही हे टू बी एच केचे घरं आपणास घेऊन येत आहोत आणि याच्यामध्ये तुम्हाला अडीच लाख रुपयाची सबसिडी देखील मिळेल. तर व्यव आयुष्याचं एक गोल पण सेट करून ठेवला आहे मी. आता फक्त सर्वसामान्यांसाठीच घरं द्यायची, ज्यांना कुणीच घर देणार नाही त्यांना भाग्य कन्स्ट्रक्शन घर देईल, त्यांनाही परवडतील अशा किमतींमध्ये.
हे दुसरीकडे भाग्य कन्स्ट्रक्शनचे शिवनाथ भाग्यवंत बांधकाम व्यवसायाला पैसा कमवण्याचा धंदा न करता सामान्यांना घर देण्याचं स्वप्न साकारण्याचं ध्येय घेऊन पुढे जाणारे शिवनाथ भाग्यवंत. सातवाहन राजा, यादवकालीन राजे यांचं महत्त्वाचं असलेलं प्राचीन पैठण शहर, पूर्वीची प्रतिष्ठान नगरी, पैठण साडीसाठी जगात प्रसिद्ध असलेलं आणि जायकवाडी धरणामुळे मराठवाड्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असलेलं हे शहर. या शहरात सामान्य माणसाच्या घराची स्वप्न साकार करणारे बिल्डर म्हणजे भाग्य कन्स्ट्रक्शनचे शिवनाथ भाग्यवंत. लग्न पहावं करून आणि घर पहावं बांधून अशी म्हण आहे, कारण घर बांधणं हे सामान्य माणसासाठी आयुष्यातलं सगळ्यात मोठं स्वप्न असतं. याच सामान्य माणसासाठी अगदी परवडणाऱ्या दरात घरं बांधून देण्याचं स्वप्न पाहणारे आणि ते प्रत्यक्षात आणणारे शिवनाथ भाग्यवंत यांच्याकडनं त्यांच्या या कार्याबाबत आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
Bhagya Construction ही तुमची कंपनी तुम्ही सामान्य माणसांच्या घरांसाठी सुरू केली,
बरोबर.
याची सुरुवात कशी झाली आणि आजपर्यंतचा प्रवास कसा होता हे एक थोडक्यात आम्हाला सांगाल तुम्ही?
ॲक्च्युली मी सुरुवातीला नोकरी करत होतो.
नोकरी करताना डोक्यात एक होतं की स्वतःचं काहीतरी उभं करायचं, स्वतःचं काहीतरी करायचं. तशी पार्श्वभूमी माझी कौटुंबिक खूप सर्वसामान्य घरातनं मी आलेलो आणि एक असं वाटत होतं की स्वतःचं काही करू शकू का आपण. पण नोकरी करता करता असं वाटलं की आपण आता ही नोकरी सोडून देऊ आणि नोकरी सोडून याच्यात आपल्याला परत काय करता येईल का ते बघू.
हं.
म्हणून मी मूळतः पैठणचाच असल्यामुळे मी इथं औरंगाबादला संभाजीनगरमध्ये नोकरी करत होतो.
हं.
एक सात आठ वर्ष नोकरी केली आणि परत मी पैठणला गेलो. माझं एक छोटंसं ऑफिस चालू केलं आणि आता नाव काय द्यायचं आपल्या कंपनीला, तर मग जे माझं आडनाव होतं भाग्यवंत, त्याचंच भाग्य काढलं आणि म्हटलं बघूया आजमावून या भाग्याला हे कसं काम करतंय.
हं. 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 हं.
मग दोन हजार पाचला मी माझ्या कंपनीचं रजिस्ट्रेशन केलं आणि तिथून तो प्रवास चालू झाला. आणि मग मी छोटी छोटी घरांची कामं करत गेलो, लोकांचे नकाशे तयार करून देणं किंवा लोकांचे घरं बांधून देणं, असं करता करता एक छोटीशी जागा घेऊन मी सगळ्यात अगोदर तीन रो हाऊसचा एक प्रकल्प केला छोटासा.
अच्छा. हं.
आणि मग तो पूर्ण केल्यानंतर मग एक सहा रो हाऊसेसचा केला. मग त्याच्यानंतर एक दोन एकरच्या जमिनीवरचा एक मोठा प्रकल्प मी पूर्ण केला.
हं. हं.
आणि दरम्यानच्या काळामध्ये नोटाबंदी, रेरा, जी एस टी आणि असे आमूलाग्र जे बदल घडले त्याच्यानंतर रिअल रिअल इस्टेटमध्ये पण खूप सगळ्या गोष्टीमध्ये मोठ्या प्रमाणात बदल घडून आले.
हं. हं.
आणि मग हा प्रश्न पडला की आपण आता कामाची दिशा कशी निवडली पाहिजे. म्हणून एक डोक्यात आलं की सर्वसामान्य माणसांना परवडतील या दरात घरं देता येतील का, मग त्यासाठी मी बरेचसे काही काम पुढे करायला लागलो.
हं, हं.
त्याच्यावरती मी बराच स्टडी केला.
अच्छा. आता सरकार वेगवेगळ्या गोष्टींचे टॅक्सेस सतत वाढवत आहे. कन्स्ट्रक्शन मटेरियल महाग होत जात आहे, कामगार पण महाग होत आहेत.
बरोबर
या सगळ्यामध्ये परवडणारी घरं देणं हे किती अवघड आहे आणि ते तुम्ही सगळं कसं मॅनेज करता?
बरोबर. त्याच्यात सगळ्यात पहिली गोष्ट ही झाली की म्हणजे त्या दिशेने जायला एक सगळ्यात मोठा एक मुद्दा जो कारणीभूत ठरला तो म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना.
हां.
त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटनी किंवा मोदी सरकारनी खूप सगळ्या चांगल्या संकल्पना अशा आणल्या की ज्याच्यामध्ये खूप सगळ्या जर प्रायव्हेट बिल्डर त्याच्यात काम करतोय प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये, म्हणजे ज्याला पी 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 मॉडेल ज्याला म्हणता येईल, त्याच्यामध्ये खूप सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या.
हं. हो.
म्हणजे त्याला टॅक्स फ्री दिला करून प्रोजेक्ट, जो घर घेणारा माणूस आहे त्याच्यासाठी रजिस्ट्रीचा खर्च त्यांनी एक टक्काच ठेवला आहे आणि एक हजार रुपये त्याची नोंदणी फी वगैरे असं सगळं ठेवलं आहे.
हं. हं, हं. हं, हं.
आणि तशा गोष्टीमुळे असं वाटलं की आपण ह्याच्यात काम करावं. ज सर्वसामान्यपणे बिल्डर्स जे काय प्रीमियम प्रोजेक्ट करतात त्याच्यामध्ये जो त्रास असतो तोच त्रास अफोर्डेबल हाऊसिंगमध्ये पण आहे.
हं. हां.
पण माझी इच्छा होती लहानपणापासून की काही असं करू शकतो का आपण की जे सर्वसामान्य लोकांच्या आर्थिक आवाक्यात येतील असे घरं तयार करता येतील का आपण. मग त्या दिशेने हा सगळा प्रवास मी सुरू केला.
हं.
मग तेव्हा क्वालिटी मेंटेन करणं हे पण एक चॅलेंज असतं.
बरोबर
मग तुमचं जे प्रोजेक्ट आहे Bhagya Garden City, हा अफोर्डेबल हाऊसिंगमध्ये येतो, त्याला कसा प्रतिसाद मिळाला आणि त्या प्रकल्पाचे तुम्ही काय वैशिष्ट्य सांगाल?
बरोबर. सगळ्यात अगोदर मी हे सांगाल की औरंगाबाद जिल्ह्यामध्ये मी एक असा म्हणजे प्रायव्हेट डेव्हलपर आहे की ज्यांनी सर्वप्रथम प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत पी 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 मॉडेलमध्ये हा प्रकल्प मंजूर करून आणला. कोविडमध्ये मी सगळ्या गोष्टींची तयारी केली होती. तो प्रकल्प मंजूर होऊन पैठणसारख्या जागेवरती चारशे घरं घेऊन येत असताना मलाही खूप साऱ्या गोष्टींचे हे प्रश्न होते की ते घरं विकतील का, पण एक माझा आत्मविश्वास असा होता की त्याच्या किमती या सर्वसामान्य माणसांच्या खिशाला परवडतील, या किमतीमध्ये आपल्याला घर देता येईल का, म्हणून मी त्या त्या दिशेने बरंचसं काही काम त्याच्यात केलं आहे.
हं. हां. आणि सोयीसुविधा देण्यासाठी तुम्ही काय विचार केला?
सोयीसुविधांसाठी तिथं लो लोकांना नगर परिषदेचं पाणी दिलं आहे आणि जिथं Bhagya Garden City हा प्रकल्प आहे त्याचं लोकेशनच मुळात एकदम खूप सुंदर आहे.
हं. हं.
म्हणजे मराठवाड्याचं एक मोठं जे आकर्षण आहे पैठणचं नाथसागर जलाशय, त्याच्या बाजूला असणारं संत ज्ञानेश्वर उद्यान आणि आपला प्रकल्प जो काय आहे अगदी त्याला खेटूनच आहे.
हो. हं. अच्छा.
म्हणजे त्या बिल्डिंगच्या वरती गेल्यानंतर तुम्हाला तो पूर्ण धरण पण दिसतंय आणि ते तीनशे सव्वा तीनशे एकरची जे काय गार्डनचा जो काय आहे ते पण सुद्धा तुम्हाला आता तिथं दिसेल.
हं. निसर्गरम्य वातावरणात आहे.
हां, निसर्गरम्य वातावरणामध्ये ते सगळं आहे.
या भाग्य गार्डन सिटीसाठी तुम्ही मराठवाड्यात सर्वप्रथम ॲल्युफॉर्म टेक्नॉलॉजी आणली.
बरोबर.
ही टेक्नॉलॉजी काय असते, त्याचे काय फायदे असतात?
ॲक्च्युली ॲल्युमिनियम फोमवर्क ही जी कन्सेप्ट आहे ही जे मास हाऊसिंग आहे किंवा एकसारखे जे खूप घरं जिथं बांधली जातात तिथंच या टेक्नॉलॉजीमध्ये काम करणं पुरतं.
हं. हं.
ही या टेक्नॉलॉजीचं एक सगळ्यात मोठं वैशिष्ट्य हेही आहे की कमी वेळेमध्ये चांगलं गुणवत्ता गुणवत्ता दर्जक ते पूर्ण काम होतं.
हं.
आणि मी अफोर्डेबल हाऊसिंगमध्ये काम करत असताना मी एका गोष्टीचा विचार केला की घरं जितकं कमी वेळेत आपण लोकांना बांधून देऊ तितकं ते पुरतील.
हां.
म्हणून आम्ही ॲल्युमिनियमच्या ॲल्युमिनियम फोमवर्कसाठी मी भारतात जवळपास खूप ठिकाणी फिरलो आणि लोकांनी अफोर्डेबल हाऊसिंगमध्ये त्याचा जिथं जिथं वापर केला आहे त्या त्या सगळ्या गोष्टी मी बघितल्या आणि मग तिथून मला असं वाटलं की आपण ह्याच्यात काम करू शकतो.
म्हणजे ते लवकर त्याचा ताबाही मिळतो आणि मजबूती जास्त असते.
बरोबर बरोबर.
तुम्ही अभ्यास आणि संशोधन करून हे आणलं इथे.
हो हो हो.
बरं, काही इतर बिल्डर्सकडनं हा दावा केला जातो की त्यांनी मराठवाड्यात सर्वप्रथम ही टेक्नॉलॉजी आणली आहे, त्याबद्दल तुम्ही काय उत्तर द्याल?
नाही, सुरुवातीला त्यांच्याकडनं काही जाहिराती आल्या होत्या, सगळे मित्रच आहेत आणि मी तिथं त्यांना म्हटलं की नाही मी आलो आहे सगळ्यात अगोदर, तर म्हणून त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या जाहिरातींमध्ये फर्स्ट टाईम इन टाऊन असं टाकलं, असं करेक्शन त्याच्यात त्यांनी केलं आहे.
हं. हं. हं, हं, हं. अच्छा.
पण आनंद झाला की मला याचा आनंद झाला की नवीन टेक्नॉलॉजी मी पैठणसारख्या छोट्याशा गावामध्ये घेऊन आलो आहे आणि तिला तिथल्या स्थानिक लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि आम्ही क्रेडाई संभाजीनगरचा सदस्य आहे.
हं.
आमचे सगळे जे विकासक बिल्डर मित्र आहेत त्यांनाही त्या सगळ्या गोष्टींचं खूप सगळं कुतूहल झालं होतं. आणि माझ्यासोबतच ते पण काही जे ज्यांनी ॲल्युमिनियम फॉर्मवर्कमध्ये सध्या इथं काम चालू केलं आहे ते पण त्याच तयारीत होते. सुरुवात मी अगोदर केली, ते पण आले.
या टेक्नॉलॉजीमुळे नेहमीचं बांधकाम नेहमीच्या पद्धतीने आणि ॲल्युफॉर्म टेक्नॉलॉजीचं बांधकाम यामुळे तुमचा कसा फरक पडतो त्याच्यामध्ये?
याच्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट काय झाली की दिवसेंदिवस वाळूची उपलब्धता कमी होत चालली एक, आणि दुसरी गोष्ट की ग्रीन बिल्डिंगकडे आता हळूहळू सगळ्यांनीच जायला पाहिजे.
हो.
कारण की तुम्ही कॉलम, बीम, बांधकाम, प्लास्टर करत असताना तुम्हाला रेती पण लागणार, तुम्हाला विटा पण लागणार. आपण ॲल्युमिनियम फोमवर्क ही जी संकल्पना आणली तर एका फ्लोअरला आपले आठ फ्लॅट आहेत, ते अवघे पंधरा दिवसामध्ये आपण पूर्ण करतो, ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची वाळू लागत नाही, ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा विटा लागत नाही.
हां.
म्हणजे थोडक्यात ॲल्युमिनियम फोमवर्क ही अफोर्डेबल हाऊसिंगसाठी जशी पटकन काम करणारी टेक्नॉलॉजी आहे, तसं निसर्गाशी संबंधित आपण खूप साऱ्या गोष्टी वाचवू शकतो. माझा दोन लाख स्क्वेअर फुटाचा प्र प्रकल्प आहे. जर मी विटांमध्ये बांधकाम केलं असतं तर त्याला लागणाऱ्या विटा, त्याला लागणारं ते जे पोल्युशन आहे, थोडक्यात आपण कार्बनचं जे उत्सर्जन आहे तर त्याच्यापासून खूप सगळं वाचवू शकतो.
Eco friendly project आहे.
eco friendly आपण ते केलंय.
तुमच्या ह्या प्रोजेक्टला प्रतिसाद मिळाल्यानंतर तुम्हाला आता छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रोजेक्ट सुरू करायचा आहे, त्या दृष्टीने काय प्रयत्न, तुमचं काय नियोजन आहे या शहरासाठी?
बरोबर. आता काय झालं की मी जो तो प्रकल्प करत होतो तो प्रधानमंत्री आवास योजना एक मध्ये होता. आता सरकार परत मोदीजींचं आल्यानंतर त्यांनी सगळ्यात पहिली ही घोषणा केली होती की भारतामध्ये तीन क कोटी घरं त्यांना बांधायची होते, म्हणून प्रधानमंत्री आवास योजना दोन त्यांनी घेऊन आलेत. आणि त्याच्या अंतर्गत आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये परवडणाऱ्या घरांची जी संकल्पना आहे ती खूप मोठ्या प्रमाणात घेऊन येतोय. अगोदर प्रधानमंत्री आवास योजनेच्या अगोदरच्या टप्प्यामध्ये जे ई डब्ल्यू एसची जे घरं होती ते ती फक्त तीस स्क्वेअर मीटरची असायची. पण आता प्रधानमंत्री आवास योजना दोन जे काही घेऊन आलेत त्याच्यामध्ये त्याचा कार्पेट एरिया त्यांनी पंचेचाळीस स्क्वेअर मीटर केला आहे.
दीडपट मोठं केलं.
हां, तर ते त्याच्यामुळे आपण तीस स्क्वेअर मीटरच्या घ जर त्याचं क्षेत्र आपल्याला दिलं होतं तर त्याच्यात आपण वन बी एच केच्या वरती घर देऊ शकत नव्हतो. पण पंचेचाळीस स्क्वेअर मीटर केल्यामुळे आपल्याला आता टू बी एच केचे घरं सर्वसामान्य लोकांना देता येतील. त्याच्यातनं त्यांना अडीच लाखाची सबसिडी मिळेल. त्याच्यामध्ये त्यांना रजिस्ट्रीसाठीचा जो खर्च आहे एक हजार रुपयामध्ये रजिस्ट्री आणि नोंदणी एक टक्का असं लागेल. आपण त्याच्यामध्ये <clears throat> त्यांना परवडतील अशा किमतीत टू बी एच के घरं छत्रपती संभाजीनगरमध्ये देण्याचा प्रयत्न करतोय.
पुढच्या पाच वर्षात तुमचं काय व्हिजन आहे अफोर्डेबल हाऊसिंगसाठी आणि क्वालिटी मेंटेन करण्याच्या दृष्टीने आणि ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरण्याच्या दृष्टिकोनात?
बरोबर. भाग्य कन्स्ट्रक्शनचा पुढच्या पाच वर्षाचा जर एक प्लान मी सांगायचा प्रयत्न जर केला तुम्हाला तर आम्ही असा विचार घेऊन चाललो आहे दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस प्रत्येक वर्षी एक एक हजार फ्लॅट आपल्याला लॉन्च करायचे.
बरं.
पुढच्या पाच वर्षामध्ये पाच हजार घरं बांधायचे.
याच टेक्नॉलॉजीमध्ये बांधायची. आणि व्यवसाय जर मी डेव्हलपर म्हणून, विकासक म्हणून काम करतोय, तर व्यव आयुष्याचं एक गोल पण सेट करून ठेवला आहे मी. आता फक्त सर्वसामान्यांसाठीच घरं द्यायची, ज्यांना कुणीच घर देणार नाही त्यांना Bhagya Construction घर देईल, त्यांनाही परवडतील अशा किमतींमध्ये.
म्हणजे दुसरीकडे ज्यांना बाकी ठिकाणी परवडत नाही अशा पैठण आणि छत्रपती संभाजीनगर दोन्ही ठिकाणी.
हां हां पैठणमध्ये आता जो का मी प्रकल्प केला, आता पैठण तालुक्याचं गाव असल्यामुळं तिथंही मर्यादा आहे घेणाऱ्यांच्याही.
हो
छत्रपती संभाजीनगरमध्ये जर आता आपण बघितलं तर जे काही येऊ घातलेले जे काही प्रकल्प आहे काही हजारो करोडचे, तर त्याच्यामुळे शहरीकरण संभाजीनगरचं खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आहे.
हो.
जसं एशियामध्ये सगळ्यात फास्टिंग ग्रोईंग शहर म्हणून छत्रपती संभाजीनगरचं नाव घेतलं जात होतं, काहीसं तसंच प्रसंग, काहीशी तशीच वेळ आता छत्रपती संभाजीनगरमध्ये आले. आता आम्ही पैठणकरांनी छत्रपती संभाजीनगरला एवढी मोठ्या पाईपद्वारे पाणी आणून दिलंय, त्याच्यामुळे छत्रपती संभाजीनगरचा जो विकास आतापर्यंत घडला आहे तो कमीत कमी तीन ते चार पटीने याच्यानंतर घडणार असं एकंदरीत चित्र दिसतंय.
ॲल्युफॉर्मसोबत अजून कोणत्या नवीन टेक्नॉलॉजीज तुम्ही वापरता?
सध्या तर आम्ही ॲल्युमिनियम फोमवर्क हाच सध्या एक कन्सेप्ट आहे. याच्यामध्ये परत पुढे जाऊन टनल फोमवर्क म्हणून अशी एक संकल्पना आहे, पण त्यांच्यावरचा अभ्यास आमचा अजून अजून इतकं झालेलं नाही. पण आम्ही भविष्यात त्यामध्ये पण जाण्याचा प्रयत्न करतो की जी टेक्नॉलॉजी ॲल्युमिनियम फोमवर्क सारखीच असणार आहे, पण तिच्यापेक्षाही कमी वेळेमध्ये घरं बांधेल आणि ते घरं ड्युरेबल असतील, पूर्णपणे ताकदीने टिकणारे असतील.
अच्छा, हां,
भूकंप किती जरी मोठा झाला तरी ते त्या इमारती खाली येणार नाही, पडणार नाही, अशा पद्धतीने त्या सगळ्या गोष्टी डिझाईन झालेल्या असतील.
म्हणजे तुमचा सगळा विचार हा सामान्य माणसाला कमीत कमी किमतीत घर मिळवून देण्यासाठी आणि त्याचं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठीच आहे.
अगदी बरोबर,
आपण पाहतो की दोन दोन तीन तीन वर्ष झाले तरी सुद्धा ताबा मिळत नाही घरांचा, आणि तुम्ही हे अगदी फास्टेस्ट स्पीडने हे पूर्ण करून देता प्रकल्प.
बरोबर, बरोबर,
नक्कीच तुम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळेल याच्यामध्ये. तुम्ही फक्त ॲल्युफॉर्म टेक्नॉलॉजीच नाही तर अफोर्डेबल हाऊसिंग प्रोजेक्ट इतक्या मोठ्या प्रमाणात करण्याचे सुद्धा एक पायोनियर ह्या क्षेत्रात, या आपल्या प्रदेशामध्ये किंवा शहरामध्ये म्हणता येईल असं आहात.
बरोबर.
तर या क्षेत्रामध्ये जर अजून काही बिल्डर्सना यायचं असेल तुमचाच विचार घेऊन, तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
मी असं म्हणेल की देश स्वातंत्र्य झाल्यापासनं आतापर्यंत सगळा जो Real Estate डेव्हलपर जो काय क्लास आहे किंवा जे विकासक आहे ते तीस पस्तीस टक्के लोकांसाठीच सगळे प्रकल्प डिझाईन करून घेऊन यायचं. जो सर्वसामान्य माणूस आहे याच्या अगोदर एक दहा पंधरा वर्ष अगोदर त्याला कर्ज कुठल्याही स्वरूपात मिळत नव्हतं. आज आत्ता एन बी एफ सी, छोट्या छोट्या पतसंस्था, छोट्या छोट्या ज्या वित्तीय संस्था इतक्या खूप मोठ्या प्रमाणात आल्यात की जो माणूस आर्थिक रोख स्वरूपात ज्याचे व्यवहार असतात किंवा जो नोकरी करतोय अशांनाही ते कर्ज देऊ देतात.
हाच एक मुद्दा होता की अफोर्डेबल हाऊसिंगमध्ये काम करण्यासाठी ज्या लोकांसाठी आपण घरं घेऊन येतोय त्या लोकांना त्यांचे पैसे कसे उभे करता येतील या सगळ्या गोष्टींचा विचार अगोदर आम्ही केला आणि त्यांनी त्याची पुंजी जमा केलेली, त्याला मिळणार लोन आणि त्याला मिळणारी सबसिडी, या सगळ्या गोष्टींचा आम्ही एकत्रित जर टोटल मारली तर त्या किमतीमध्ये आम्ही त्याला घर देऊ शकतो का, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही बघत बघत इथपर्यंत आलोय.
हं.
आणि इथून पुढचाही प्रयत्न आता असाच असणार आहे की तो त्याच्या भाड्याच्या घरापेक्षा चार पाच हजार रुपये त्यात जास्त टाकले तर त्याचा ई एम आय त्याला जाईल आणि त्याला पुर परवडेल अशा किमतीमध्ये आम्ही त्याला घर देऊ शकतो का.
हं.
तर ते स्वप्न फक्त साकार झालं ॲल्युमिनियम फॉर्मवर्कच्या माध्यमातून.
हं.
जर समजा आपण जे काय दैनंदिन बांधकामाच्या पद्धतीने जर केलं असतं R C C beam column, तर वेळ जर लागली तर आजच्या तारखेमध्ये रोजंदारी जो म्हणतो आपण, लेबरचे जे काय आहेत ते पण खूप वाढलेले आहेत.
हं. हो. हो.
त्याच्यामुळं वेळ लागला की कन्स्ट्रक्शन कॉस्ट वाढणार. वेळ कमी जर लागली, भले ती टेक्नॉलॉजी खर्चिक आहे सुरुवातीला, पण नंतर ती स्वस्त होत जाणार.
हं. हां.
म्हणून आपण त्या दृष्टिकोनाचा विचार करतो.
हं. लार्ज स्केलवर केलं तर ते स्वस्त पडतं.
हो हो,
आता हे बोलताना जरी सोपं वाटत असलं की नवीन टेक्नॉलॉजी वापरली, परवडणारी घरं केली, तरी त्याच्यामध्ये भरपूर समस्या असतात. हे ते अंमलात आणणाऱ्या माणसालाच माहीत असतं.
अगदी बरोबर, अगदी बरोबर,
त्या अडचणी सोडवताना सुद्धा आपलं ध्येय हे आहे हे समोर ठेवून तुम्ही चालता. त्याच्यामागे काय प्रेरणा तुम्हाला, कोणता विचार प्रेरणा देते की नाही एवढ्या सगळ्या संकटांवर मात करून मी पुढे जाईलच म्हणून?
बरोबर. याच्यात सगळ्यात पहिलं मी असं सांगेल की मी शिकत असताना मी ज्या आर्थिक कुटुंबातनं आलो आहे तिथं मी प्राथमिक शिक्षण घेत असतानाच बऱ्याचशा सोयीसुविधा नव्हत्या.
हां. हं.
अगदी असं म्हणता येईल की एक घ एका रूमच्या घरामध्ये मी राहत होतो. माझं सगळं बालपण तिथनं गेलं आणि शिकल्यानंतर सिव्हिलमध्ये आल्यानंतर काही अनुभव घेतल्यानंतर असं वाटायला लागलं की सर्वसामान्य माणसांसाठी कोण काम करताना दिसत नाही आहे, तर आपण त्या दिशेने जा गेलो तर काय काय होईल. ही खरं तर ही प्रक्रिया मागच्या दहा पंधरा वर्ष अगोदरपासून डोक्यात चालू होती, जी मूर्त स्वरूपात आता मागच्या काही दोन वर्षात ती आली आहे. त्याच्या मागचं सगळ्यात मोठं कारण हे होतं की जो सर्वसामान्य कुटुंब असतं त्याचं जे काय वार्षिक उत्पन्न असतं आणि त्याला अपेक्षित असणारं घर, या सगळ्या गोष्टीची ताळमेळ कधीच शक्य नाही होत.
हं. हं.
पण परत एकदा मी असं म्हणेल की प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी शक्य झाल्या,
शक्य झालं झालं, त्याला सोपं गेलं ते.
सोपं गेलं.
हे तुमच्या सगळ्या कामामध्ये तुम्हाला कोणाची साथ मिळते?
मला या सगळ्या कामांमध्ये सगळ्यात अगोदर माझीच साथ मिळते. त्याच्यानंतर माझे काम करणारी टीम आहे. वेळोवेळी खूप सगळे जे ज्यांचे अनुभव आहेत त्या क्षेत्रातले, मी खूप फिरत असतो. जिथं कुठं नवीन बघण्यासाठी मिळतं तिथं मी सगळ्यात अगोदर जातो आणि त्या गोष्टीचं प्रत्येक वेळेला हे बघितलं जातं की ह्याच्यातली कुठली गोष्ट आपण ह्याच्यामध्ये आणू शकतो परवडणाऱ्या घरांमध्ये. हा दृष्टिकोन त्याच्या मागचा नेहमी असतो.
Bhagya Garden City असो किंवा तुमचे दुसरे प्रोजेक्ट असो, या सगळ्यांमधलं क्लिअर टायटल, लिगल फॉर्मॅलिटीज आणि ट्रान्सपरन्सी वगैरे याबद्दल तुम्ही काय सांगाल?
माझं काम करत असतानाच एक मूळ मूळ एक हा राहिलेला आहे बेस की कुठलाही प्रकल्प ज्या वेळेला मी घेऊन येतो तर त्या प्रकल्पाच्या सगळ्या म्हणजे लिगल गोष्टी जोपर्यंत माझ्या हातात येत नाही तोपर्यंत मी त्या प्रकल्पाचं भूमिपूजन पण नाही करत. आणि जेवढ्या काही बँकिंगसोबत मी मागच्या दहा पंधरा वर्षापासून जुळलो आहे माझ्या ग्राहकांना गृहकर्ज घेऊन देण्यासाठी, तर त्या बँकांना एक विश्वास आहे, भाग्य कन्स्ट्रक्शनचा प्रकल्प आला आहे म्हणजे तो शंभर टक्के लिगल सगळ्या प्रक्रिया पूर्ण करूनच आपल्यापर्यंत आला आहे.
लीगल
ती त्या सगळ्या गोष्टीची काळजी आम्ही जास्त घेतो.
तुमची खात्री झाल्याशिवाय तुम्ही सुरू करत नाही का?
हो, अगदी.
या भाग्य गार्डन सिटीमध्ये घर का घ्यावं, म्हणजे तिथे कोणकोणत्या सुविधा आहेत किंवा तिथे घर घेण्याचे काय फायदे आहेत असं तुम्हाला सांगायचं आहे लोकांना?
मी सर्वप्रथम हे सांगेल की भाग्य गार्डन सिटीचं जे लोकेशन आहे ते संत ज्ञानेश्वर उद्यानाला अगदी खेटून आहे आणि त्या इमारतीच्या वरती जर ज्या वेळेला तुम्ही जाल तर पूर्ण दूरपर्यंत तुम्हाला नाथसागर दिसतो, एका बाजूने पूर्ण संत ज्ञानेश्वर उद्यान दिसतंय आणि आता येऊ घातलेलं का म्हणजे काही दिवसातच एक अम्युजमेंट पार्क जे काय आहे ते तयार होते खूप मोठं तिथे. आणि रंगीत कारंजाचं जे काय कन्सेप्ट होतं मागच्या काही काळापासून ते थांबलेलं होतं, ते पूर्णपणे ताकदीनिशी सुरू झालं आहे. आणि ते लोकेशन तुम्हाला छत्रपती संभाजीनगर असेल, पाचोड असेल किंवा नगरला असेल किंवा शहरातही पैठणमध्ये जर जायचं असेल तर अगदी तात्काळ तुम्ही जाऊ शकता, एवढं जायला यायला सुटसुटीत आहे. आणि आपण प्रकल्पामध्ये अंतर्गत रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे देतोय, कंपाऊंड वॉल कॉन्क्रीटची पण देतोय, त्याच्यानंतर आपण प्यायचं पाणी नगर परिषद पैठणने आपल्याला दिले ते देतोय, त्याच्यानंतर आतमध्ये ओपन स्पेस असेल तिथं गणपती बाप्पाचं एक मंदिर असेल. आणि एक विशेष गोष्ट अशी आहे की आपल्या प्रकल्पामध्ये बारा इमारती आहे. आपण प्रकल्पाला Bhagya Garden City असं नाव दिलं आहे. भाग्य हा आमचा ब्रँड, गार्डनच्या शेजारी म्हणून गार्डन आणि चारशे घरं बांधतोय म्हणून सिटी, म्हणून Bhagya Garden City अशी आमची सं सगळी संकल्पना आहे. तर ह्याच्यामध्ये आम्ही त्यांना ओपन स्पेस, इंटरनल रस्ते या सगळ्या सोयीसुविधा देतोयच. आणि सोबतीला भविष्यामध्ये आम्ही तिथे एक शाळा पण आणतोय त्या प्रकल्पामध्ये, तर ती पण येणाऱ्या काळामध्ये म्हणजे तिथं राहणाऱ्या जे काय रहिवासी आहे त्यांच्या पाल्यांसाठी ती एक सो सोयीस्कर होऊ शकते. आणि तुम्हाला जो काय नैसर्गिक आजूबाजूचं जे वातावरण असणार आहे डॅमच्या माध्यमातून किंवा संत ज्ञानेश्वर उद्यानाच्या माग माध्यमातून ते खूप अप्रतिम असणार आहे. असं लोकेशन सध्या तरी तुम्हाला पैठणमध्ये कुठं तुम्हाला बघण्यासाठी सुद्धा नाही मिळणार.
या भाग्य गार्डन सिटीमध्ये जे अफोर्डेबल हाऊसेस आहेत, परवडणारी घरं आहेत, ही कोणी घ्यावीत, कोणासाठी ती जास्त फायदेशीर ठरतील आणि कोणाला ती परवडतील असं तुम्हाला वाटतं?
बरोबर. ह्यामध्ये सर्वसाधारणपणे ज्या लोकांचं उत्पन्न वार्षिक तीन लाख रुपये आहे अशा लोकांना आपण या याच्यामध्ये घर देता येऊ शकतं. ह्याच्यात दुसरी गोष्ट एक अशी आहे की एखाद्या कुटुंबामध्ये दोन तीन मुलं असतील किंवा मुली असतील तर अशा वेळेला वडिलांच्या नावावरती घर असतं, पण मुलांच्या नावावरती घर नसतं. त्यातले मुलं काही ज्यांचे लग्नही झालेले असतात असे मुलं या योजनेसाठी पात्र होऊ शकतात किंवा ते याच्यामध्ये घर घेऊ शकतात. श सरकारची या योजनेमागचा उद्देशच मुळात हा आहे की हाऊसिंग फॉर ऑल, सगळ्यांना त्यांना घरं द्यायची.
आपण हे जे सांगतोय की रिझनेबल रेटमध्ये परवडणारी घरं तुम्ही देतायत, तर तुमचे असे काही अनुभव आहेत का की एखाद्या व्यक्तीला, एखाद्या कुटुंबाला कधी अपेक्षाही नव्हती की आपलं घर होऊ शकेल, आपली एवढी ऐपत नाही, पण तुमच्या ह्या योजनेमुळे त्यांचं घर होऊ शकलं आणि त्यांचं ज्यांनी स्वप्नही पाहिलं नव्हतं त्यांचं स्वप्न साकार झालं, असे तुमचे काही अनुभव आहेत का?
हा, अगदी बरोबर. तसे बरेचसे अनुभव आतापर्यंत राहिलेले आहेत. आम्ही दोनशेच्या वरती घरं विकलेत. तर त्यातला एक अनुभव जो मला माझ्या खूप दिवसाचा म्हणजे दिवसापासून डोक्यात होता किंवा राहील, तो अनुभव असा होता की एक सर्वसामान्यपणे एक कपडे तयार करणारा एक जोडपं होतं. त्यांचं जेमतेम आपलं घर होतं, दोघंही त्याच व्यवसायामध्ये होते आणि त्यांनी ठरवलं की घर घ्यायचं आहे. पण घर घ्यायचं आहे तर माझं फिरणं चालू असल्यामुळे माझी त्यांची भेट होत नव्हती. तर मी ज्या वेळेला तिथं होतो नेमकं त्या दिवशी त्यांच्या मुलीचा वाढदिवस होता. तर त्यांच्या मुलीने सगळ्यात अगोदर काय केलं की छत्रपती शिवाजी महाराजांचं एक चित्र तिने स्वतः डिझाईन करून ए फोर पेजवरती ती घेऊन आली आणि त्यांनी सबसिडीची सगळी प्रक्रिया पूर्ण केली होती आणि ते येऊन बसले आणि माझ्या टीमने सांगितलं की सर ते बुकिंग तुम्हाला त्यांना तुमच्या हाताने करायचं आहे. म्हटलं ठीक आहे. तर आमच्या काही कामाची गडबड चालूच होती. तर आम्ही ते सगळं आल्यानंतर त्यांनी मग ती जी बुकिंग अमाऊंट जी काय होती तर ते म्हटले की आम्ही कॅश स्वरूपात देतो तुम्हाला.
हं.
तर मग त्यांनी ते जे पैसे आमच्याकडे दिले होते तर त्यांचं म्हणणं असं होतं की तुम्हाला एक लाख रुपये जे काही चेकच्या माध्यमातून पाहिजेत तर ते हे पैसे तुम्ही आता रोख घ्या, आम्ही हे बँकेत ठेवतो आणि तुम्हाला चेक क्लिअर करून देतो, फक्त आम्हाला ते समाधान मिळेल.
हं. हं. हं.
तर त्यांनी जे पैसे आणले होते तर ते पैशांमध्ये सगळ्या प्रकारच्या नोटा होत्या, अगदी दहा रुपयाची, वीस रुपयाची, पन्नास रुपयाची अशापासून पाचशेपर्यंतच्या सगळ्या ज्या नोटा होत्या अशा सगळ्या नोटांचं मिळून ते एक लाख रुपये त्यांनी तयार करून आणले होते.
हं. हं. हं.
त्या मुलीच्या हाताने दिले. आम्ही मग मिठाई मागवली, तिचा केक वगैरे मागवून तिथं तो तिचा वाढदिवस सेलिब्रेट केला.
हं.
पण त्या कुटुंबासोबत जवळजवळ एक सतरा अठरा लोक आले होते, पण कारण की त्यांना हा विश्वासच बसत नव्हता की आपलं घर होणार आहे.
हं.
आता त्या मुलीच्या माध्यमातून ते पैसे दिल्यानंतर मला एक जबाबदारीचं वजं हे वाटलं की लोक घ सर्वसामान्य लोक घराचं स्वप्न किती ताकदीने बघतात, त्याचं हे प्रमाण होतं की त्यांनी ते आणून दिलेले जे पैसे होते ते सुट्टे स्वरूपात, म्हणजे त्यांची जी खूप मोठी सेव्हिंग होती ते लाख रुपये म्हणजे मला करोडो रुपये हातात दिल्यासारखी एक फिलिंग येत होती त्यावेळेला. तो एक अनुभव माझ्यासाठी खूप मोठा राहिलेला आहे त्यामध्ये.
आता पैठणमध्ये तुम्ही हे प्रोजेक्ट्स तुमचे सुरू आहेत, पण इतके चांगली घरं इतक्या कमी किमतीमध्ये आणि एवढ्या चांगल्या गुणवत्तेची ही संधी तुम्ही छत्रपती संभाजीनगरमधल्या लोकांसाठी कधी देणार आहात?
तुमचा हा प्रश्न खूप आवडला मला. अशा अर्थाने मी म्हणेल की मागच्या एक दोन महिन्यापासून आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये मध्ये येण्याची पूर्ण ताकदीनिशी तयारी करतोय. माझी काही टीम जी काय वेगवेगळ्या लोकेशनवरती जमिनी शोधते आणि आमचा प्रयत्न हा आहे की आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वसामान्य लोकांना परवडतील अशा किमतीमध्ये घरं घेऊन खूप लवकरात लवकर संभाजीनगरकरांच्या सेवेसाठी हजर होतोय. यामध्ये सगळ्यात एक आनंदाची गोष्ट अशी आहे की आम्ही पैठणमध्ये जो काय प्रकल्प आणला आणला होता प्रधानमंत्री आवास योजनेचा, त्यामध्ये अगोदर प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये तीस स्क्वेअर मीटरपर्यंतच्या घरांना प परवानगी होती, पण आता प्रधानमंत्री आवास योजना दोनमध्ये ते क्षेत्र वाढून पंचेचाळीस स्क्वेअर मीटर केलं आहे. आणि सगळ्यात मोठी आनंदाची गोष्ट ही आहे की आम्ही पंचेचाळीस स्क्वेअर मीटरमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये आता टू बी एच के घरं घेऊन येतोय, तेही प्रधानमंत्री आवास योजनेचे अडीच लाख रुपयाच्या सबसिडीसह.
भाग्य कन्स्ट्रक्शनचे शिवनाथ भाग्यवंत. बांधकाम व्यवसायाला पैसा कमवण्याचा धंदा न करता सामान्यांना घर देण्याचं स्वप्न साकारण्याचं ध्येय घेऊन पुढे जाणारे शिवनाथ भाग्यवंत यांच्या कार्यालयाला नक्की भेट द्या आणि पैठण इथल्या भाग्य गार्डन सिटीला भेट द्या आणि तुमच्याही घराचं स्वप्न साकार करा.